नमस्कार शेतकरी मित्रांनो, रॉयल शेतकरी या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं सर्वांचं स्वागत. कांदा उत्पादक शेतकऱ्यांसाठी सर्वात मोठी आनंदाची बातमी. होय शेतकरी मित्रांनो, या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेऊया महाराष्ट्रातील विविध बाजार समितीचे आजचे ताजे कांद्याचे भाव. कोणत्या बाजार समितीमध्ये तसेच कोणत्या जिल्ह्यामध्ये आज कांद्याला काय भाव मिळतो यांची संपूर्ण माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. तत्पूर्वी आपणास विनंती करतो की शेतीविषयक असो किंवा इतर सर्व प्रकारच्या माहितीसाठी सर्व शेतकरी बांधवांनी आपले यूट्यूब चॅनल नक्की एकदा सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. चला तर मग व्हिडिओ पाहूया. पहिली बाजार समिती आहे कोल्हापूर. सहा हजार तेवीस क्विंटल कांद्याची आवक असून किमान दर पाचशे, कमाल दर दोन हजार आणि सर्वसाधारण दर एक हजार रुपये. त्यानंतर मित्रांनो चंद्रपूर गंजवड पाचशे तीस क्विंटल कांद्याची आवक असून किमान दर सतराशे, कमाल दर अडीच हजार आणि सर्वसाधारण दर दोन हजार दोनशे रुपये. पुढील बाजार समिती जुन्नर ओतूर चिंचवड जातीचा कांदा सतरा हजार चारशे क्विंटल कांद्याची आवक असून किमान दर एक हजार, कमाल दर दोन हजार आणि सर्वसाधारण दर दीड हजार रुपये. त्यानंतर मित्रांनो सोलापूर लाल कांदा अठरा हजार एकशे शहाऐंशी क्विंटल कांद्याची आवक असून किमान दर शंभर, कमाल दर दोन हजार दोनशे पन्नास आणि सर्वसाधारण दर एक हजार पन्नास रुपये. त्यानंतर मित्रांनो धाराशिव लाल कांदा सदोतीस क्विंटल कांद्याची आवक असून किमान दर एक हजार, कमाल दर दोन हजार आणि सर्वसाधारण दर एक हजार पाचशे रुपये. पुढील बाजार समिती हिंगणा लाल कांदा अकरा क्विंटल कांद्याची आवक असून किमान दर एक हजार, कमाल दर दोन हजार आणि सर्वसाधारण दर दीड हजार रुपये. त्यानंतर मित्रांनो पुढील बाजार समिती पुणे लोकल कांदा दहा हजार नऊशे पाच क्विंटल कांद्याची आवक असून किमान दर चारशे, कमाल दर सतराशे आणि सर्वसाधारण दर एक हजार पन्नास रुपये. त्यानंतर मित्रांनो जामखेड लोकल कांदा तीनशे एकोणऐंशी क्विंटल कांद्याची आवक असून किमान दर शंभर, कमाल दर सोळाशे आणि सर्वसाधारण दर आठशे पन्नास रुपये. त्यानंतर मित्रांनो कामठी लोकल कांदा सहा क्विंटल कांद्याची आवक असून किमान दर पंधराशे वीस, कमाल दर दोन हजार वीस आणि सर्वसाधारण दर सतराशे सत्तर रुपये. त्यानंतर मित्रांनो येवला उन्हाळी कांदा तीन हजार पाचशे क्विंटल कांद्याची आवक असून किमान दर अडीचशे, कमाल दर अठराशे आणि सर्वसाधारण दर बाराशे रुपये. त्यानंतर मित्रांनो लासलगाव उन्हाळी कांदा अकरा हजार सातशे अठ्ठावन्न क्विंटल कांद्याची आवक असून किमान दर सहाशे, कमाल दर पंचवीसशे चाळीस आणि सर्वसाधारण दर सतराशे एकावन्न रुपये. त्यानंतर मित्रांनो लासलगाव विंचूर उन्हाळी कांदा नऊ हजार आठशे त्र्याहत्तर क्विंटल कांद्याची आवक असून किमान दर पाचशे, कमाल दर दोन हजार दोनशे बावन्न आणि सर्वसाधारण दर पंधराशे ऐंशी रुपये. पुढील बाजार समिती कळवण उन्हाळी कांदा चौदा हजार तीनशे क्विंटल कांद्याची आवक असून किमान दर तीनशे पन्नास, कमाल दर तेवीसशे रुपये आणि सर्वसाधारण दर अकराशे पन्नास रुपये. त्यानंतर मित्रांनो सटाणा उन्हाळी कांदा नऊ हजार तीनशे पन्नास क्विंटल कांद्याची आवक असून किमान दर दोनशे, कमाल दर दोन हज दोन हजार तीनशे पंचेचाळीस आणि सर्वसाधारण दर तेराशे नव्वद रुपये. त्यानंतर मित्रांनो पिंपळगाव बसवंत उन्हाळी कांदा बारा हजार दोनशे एकावन्न क्विंटल कांद्याची आवक असून किमान दर पाचशे, कमाल दर सत्तावीसशे आणि सर्वसाधारण दर सतराशे रुपये. तर मित्रांनो हे होते आजचे महाराष्ट्रातील विविध बाजार समितीचे आजचे ताजे कांद्याचे भाव. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.